अगं उठ गे, काय झालंय? उगा येड्यागत बसली धरून आणल्यागत.
जा.
किती ताप द्यायचा असतो? झालं झालं लावलंय, कसलं झालंय तो डोळे सारखं रडत जा.
रडली कुठं तर काय रातभर रडती.
नाही नाही गपच बसली तू, रातभर कुठं रडतीय तू? आ आणि हिला मित्रांनो सांगितलं होतं उरक आपल्याला आज देवाला जायचं आहे. तर हे बघा हिनं हिने उदासी करून ठेवली ती. काय आहे ह्यात?
दही भात
भात, दही आणि साखर. तर आपण चाललोय आज देवाला. काय कोणत्या देवाला चाललोय ते तुम्ही बघा.
मला बरोबर वाटत नाही पण आज जातो.
हिला बरं वाटत नाही म्हण, तरी पण मी म्हणतोय चल पटकन आपलं पावसा पाण्यात जाऊन येऊ. जायचं बी हाय लय लांब.
लय लांब जायचं आहे आणि नको वाटतंय माझं एक तर आज कालच्यानं म्हणलं तर अवस्था माझी पण नाही बरोबर. पण ऐकना तर चल म्हणतात काय तर सांगितलेलं ऐकत नाही काय नाही उरक म्हणतात.
कसं आहे मित्रांनो, आपण देवाला आपलं हाय ते देव देव झालं म्हणजे एकदा त्यातनं आपण निकाळतोय. एक एक हळूहळू हळू होईल तसं भांडवल येईल तसं एक एक देव करायचा. आहे काय नाही ही म्हणते माझंच ऐकायचं.
काय
एक दिवशीच सगळं देव करायचं, एक दिवशी देव सगळं करणं आपल्या अशक्य गोष्टी आहे त्या. आणि सांगितले तर अजिबात ऐकत नाही बा. काय करून काय नाही मलाच कळ नाही. अगं उरक की डोकं फिकं इच्चर घे.
झाले निवड भरले ती डोकं विचारायचंय झाले की आता. तुम्ही काय मला पिशवी घेऊ का असा डबा घेऊ?
नाही नाही नुसतं ढाकणच धरून डबा घे. वाटण ती खाल्लं डबा गेला तर निघून चालत, पण ढाकण हातात राहील पाहिजे.
तुम्ही जेवढी निवड सांगली तेवढी तर केली ती.
उरक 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 तुझं. तीनदा सांगितलं तर पिशवी घेऊ का आणि हे घेऊ का, काय लावलंय तू आपण? आ माझी मजा लावती भीती होती काय? देवाला जायचंय म्हणल्यावर लोक पाट पाटच उरकून जाते ती.
मी
आहे तर साडेआठ वाजले, आपल्याला जायचं आहे कमीत कमी पाऊन दोनशे किलोमीटर नाही यायचं, पाऊन दोनशे किलोमीटर आहे.
पहाटच उठली, पाच वाजता उठली, तुम्हाला माहित आहे. तेव्हापासून घरातलं स्वयंपाक पोरांचं आवरलं सगळं. त्यांना नको का पोटा पाण्याला काय सांगा बरं.
आणि आज रविवार आहे, ओंकार तिकडं बघा मायबाईला पाणी ही घालायला लागलाय. ओंकारनं देवपूजा ही केली सगळी. चालू आहे ती जे त्याची कामं हो. सकाळपासनं देवाला जायचंय म्हणून काय ढिलाच मीटर नाही.
रुमाल तुमचा राहिले
हा रुमाल हाय माझा जाय माझा जाय द्या. एवढ्या घड्या पिढ्या घालू नका, डोक्याला बांधायचं आहे द्या.
डोक्याला बांधा कुठं बांधायचं तर बांधा.
हं
तर चला मित्रांनो, कुठं नेते ते कुठं नाही बघूया.
ए दोस्ता कुठं आलोय बघा. बघा इकडं कसा परिसर दिसतोय.
काय बाय मग तर तोंड पडलेलंच आहे, किती बी फिरवा कुठं बी न्या, पण काही इलाजच चाल नाही.
<laughs> फिरवलं म्हणून शिना काय सगळं हे होतं काय, नीट होतं काय, तसं काय असतंय?
तसा विषय नाही, चाललोय देवाला म्हणल्यावर निदान हसर तर पाहिजे की, चेहरा हसरा पाहिजे. आपण देवदर्शनाला जाणार आहे, उदासून कसं जायचं? हम्म?
हसते की मग आता.
आणि इथं मागल्या साईडला आहे त्या मित्रांनो पवन चक्क्या.
पवन चक्की आहे त्या मित्रांनो. या इकडं कसं आहे परिसर एकदम डोंगर भागात आलोय. तुम्ही माणसाला आरवाडीला चाललोय काय काय इकडं पवन चक्की आहे त्या म्हणल्यावर, तर आरवाडीला काय नाही. पवन चक्की काय दिसते त्या का नाही त्या?
जरा झूम कर.
तर दिसते का नाही त्या मला काय कळ नाही मित्रांनो, कारण की ऊन पडल्यामुळं मला दिसते ते दिसते ते थोडं थोडं दिसते ते, लांब असल्यामुळं दिसत नाही त्या. मग सगळीजण सांगते ते, पण कसं आहे होणाऱ्या त्रासाला आपण तर काय कोणच काय करू शकत नाही. ह्यांना म्हणलं जरा इथं थांबावीस, कारण की इथं आल्यावर जरा बरं वाटायला लागलं, जरा परिसर ही बघून शना मन एकदम असं शांत झाल्यागत झालं बा. तर तुम्ही ओळखा बरं मी कुठं चालली नेमकं कुठं नाही, सांगा मला कमेंटमध्ये. रात्री जरा मित्रांनो त्रास झाला बरं का, की अचानकच चक्कर आली. मी ह्यांना कुणाला बोलली नाही, घरात मी एकटीच होती. परत म्हणजे जरा बसली चक्कर जास्त पाणी पिली, मला खवळायला लागली पाणी का पिली म्हणून शिना. आज सकाळी पण ह्यांना म्हणलं होतं आज नको जायला, काल तसं झालं म्हणल्यावर मग ह्यांनी म्हणलं चल दवाखान्यात पण जाऊ आणि काय आपलं देव देव आहे तर ती पण घेऊया करून, कुठला कसं काय आपल्याला कळत नाही, आपण देव आपलं आहे तर ती पण करत नाही काय नाही. तर मित्रांनो हो ही डोंगर भाग आहे सगळा असा. हो इकडं कुठं आलोय वळखा बरोबर, नेमकं कुठल्या देवाला चाललोय कुठल्या नाही वळखा. बघा इकडं पवन चक्की आहे त्या, आहे का नाही हो?
हो,
मित्रांना म्हणलं वळखा आम्ही नेमकं कुठं चाललोय कुठं नाही,
आम्ही गेल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण जास्त लय वेळ होणार आहे.
त्यामुळं संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल,
संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही कुठल्या देवाला गेलो, देवदर्शन केलं. पण तुम्हाला ही परिसर कोणाच्या, हे लोकेशन कोणाच्या ओळखीचं असलं तर नक्की कमेंट करून सांगा की बाबा अमुक ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ बनवलाय.
तुम्हाला दाखवते थांबा. तर बघा हे असं आहे बघा मित्रांनो, वळखा बर
घाटात आहे बा, घाटात कुठला घाट आहे नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
कुठला घाट आहे ना, तरी कुठला घाट आहे म्हणते तर ह्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आम्ही कुठल्या घाटात आहे कुठल्या नाही.
हा दिसतो ते का दाखव की झूम करून जरा.
दिसते ते की दिसते ते की आता इतक्या जवळ आहेत त्यांना की काय हवा इथं.
ते ते वाऱ्याने फिरते ते बघा.
भारी म्हणजे भारी वाटायला लागलं बरं का जरा दवाखान्यापेक्षा ही वातावरण ही एकदम असं कोण सुद्धा नाही, एकदम शांत वातावरण, भारी भारी वाटायला लागलं आज मला.
आता आपण चाललोय त्या रोडनं सगळं मन रमण्याजोगं आहे, परिसर एकदम मस्त बाकी आहे.
बरं चला मित्रांनो, तुम्हाला पुढं पुढं पण दाखवते कसं आहे कसं नाही. जवळ जवळ आलोय आपण पवन चक्क्यापाशी, कारण की ही घाट आहे, त्या घाटात ना आपल्याला उतरायचं आहे. लय मोठा घाट आहे बरं का ही. अक्षरशः मला पण भीती वाटायला लागली. पहिल्यांदाच आलोय असं नाही मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस आमचं पिकअप चालू होतं, आमचं वाहन चालू होतं, त्यावेळेस आम्ही मामा ते आमचं सगळं पूर्ण कुटुंब आमचं येत होतं. कसं एकदम भारी वाटतंय अहो खरंच इकडलं वातावरण इतकं म्हणजे भारी आहे, मन एकदम प्रसन्न होतं या मित्रांनो. डोक्यातला जर काय विचार असला तर निघून जात आहे. एवढं हिरवळ, एवढं डोंगर, सगळं असं बघून सुद्धा एकदम मन प्रसन्न होतंय बघा. बघा कसं आहे. इकडं आता एक घाट आलाय बरं का मित्रांनो. वळण कसं आहे बघा हे बघा.
गाडी तर नुटल करूनच चालू आहे बघा, नुसती जायला तिथपर्यंत जायला उतार आहे.
उतारा
ए मित्रांनो, आम्ही कोणच्या नदी उभा राहिलोय सांगा बरं. हे बघा ही पूल आहे असा, हे बघा इकडे पण आहे, हे बघा ते डब्बं फिब्बं दिसते का नाही, बॅरल ते मोटर आहे त्या. इकडे तुमच्या कविता ताई वाकू वाकून बघते ते काय भेता फेताय का नाही.
हवा आलाय माशाचा हवा, तेवढा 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 तेवढा.
ती पाणी असं सरकवत पुढं पुढे यायला लागलेला का.
हा
हे बघा ही तुम्हाला जी दिसतंय ना त्यात मासा आहे इथं, त्या मोठ्या या मागं बारकी पिल्ली आहे ती, त्यामुळं तर तिथंच पळत पाणी फांगत चाललंय बा.
मोठा मासा असणार. कसं फांगतंय पाणी तेवढं, फांगत
चंद्रा कोरीगत झालंय का नाही तिथं.
फांगतच आलंय असं. मासा असणार आहे तर
आता एवढं मोठं आहे नदी आहे का तलाव आहे काय माहीत नाही, कारण आपण ह्या क्षेत्रातलं नाही.
नसलं म्हणून काय झालं, पण नदीसारखं दिसतंय, नदी जाय शक्यतो. हा
असेल की आता नदीच मी म्हणलंय पहिल्यांदा,
हा आपल्याला माहिती नाही पण नदीच आहे मित्रांनो. आणि भारी वाटतंय बघा की कसं एकदम गोड वाटतंय बघा, खरंच आज भारी वाटतंय या, सांगून उपयोग नाही पण भारी वाटतंय.
सांगून उपयोग नाही पण भारी वाटतंय. आज नजारा चांगलं चांगलं बघायला भेटायला लागले. तर की पाण्याचं पात्र कुणीकडं कसं फिरलंय बघा.
डोळे डोळ्याला चांगलं चांगलं दिसायला लागलंय वा आज सगळं, त्यामुळे भारी वाटायला लागलंय.
हे बघा ही इकडं एक आहे, परत ही इकडल्या साईडला एक आहे.
आणि पुढं तर आता डोंगर झाडी आली.